नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा आपण अशाच प्रकारचे पन्नास क्वेश्चन घेऊन आलेलो आहेत. तर पहिला क्वेश्चन आहे, तिल्लारी विद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तर तो कोल्हापूर जिल्ह्यात आहे. नेक्स्ट क्वेश्चन, महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्यात तांब्याचे सर्वाधिक साठे आहेत? तर तांब्याचे सर्वाधिक साठे चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे तीन नंबरचा, सन डॅश डॅश हा टिळक युगाचा कालखंड मानला जातो. तर टिळक युगाचा कालखंड एकोणीसशे पाच ते एकोणीसशे वीस हा कालखंड टिळक युग म्हणून गणला जातो. चा चार नंबरचा क्वेश्चन आहे, प्रेरी प्रेरी गवताळ प्रदेश कोणत्या ठिकाणी आहे? तर प्रेरी गवताळ प्रदेश उत्तर अमेरिका येथे आहे. तसंच पंपास जो आहे, पंपास पंपास हे प्रेरी आणि पंपास ह्याच्यावर नेहमी क्वेश्चन येतो. तर पंपास हा दक्षिण अमेरिकेमध्ये आहे, दक्षिण अमेरिका. नेक्स्ट क्वेश्चन आहे पाच नंबरचा, डॉक्टर वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ कोणत्या ठिकाणी आहे? तर ते परभणी येथे आहे. तर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी येथे आहे. राहुरी येथे महात्मा फुले कृषी विद्यापीठ आहे अहमदनगर जिल्ह्यात. तसेच पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला येथे आहे, पंजाबराव देशमुख. तर दापोली येथे डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली येथे, हे रत्नागिरी जिल्ह्यात आहे. अशा प्रकारे चार हे कृषी विद्यापीठ महाराष्ट्रात आहेत. सहा नंबरचा क्वेश्चन आहे, सध्या महाराष्ट्रात सर्वात कमी साक्षरता असलेला जिल्हा कोणता? तरी ते सध्या विचारलेलं असल्यामुळे सध्या म्हणजे पालघर आहे, कारण हे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार नाही विचारलेलं, तर सध्या विचारलेलं आहे. आणि दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार जर विचारलं तर सर्वात जास्त साक्षरता कुठे आहे? तर ती मुंबई उपनगरमध्ये आहे, मुंबई उपनगर, मुंबई उपनगर. आणि दोन नंबर मुंबई शहर, तीन नंबर नागपूर, चार नंबर अकोला. तसंच सर्वात कमी साक्षरता दोन हजार अकरानुसार जर सर्वात कमी साक्षरता विचारली तर ती नंदुरबारमध्ये आहे, नंदुरबार. एक नंबरला नंदुरबार सर्वात कमी, दोन नंबरला जालना, तीन नंबरला धुळे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सात नंबरचा, डॉक्टर आंबेडकर यांच्या मूकनायक वर्तमानपत्रासाठी आर्थिक मदत कोणी केली होती? तर याचं करेक्ट आन्सर आहे शाहू महाराज यांनी त्यांना मदत केली होती. नेक्स्ट आहे आठ नंबर क्वेश्चन, भारत सरकारने कुटुंब नियोजनाचा कार्यक्रम कधीपासून राबवण्यास प्रारंभ केला? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ड एकोणीसशे बावन्न साली. नेक्स्ट क्वेश्चन आहे नऊ नंबरचा, भारताचा प्र भारताच्या प्रथम महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांनी पहिल्यांदा कोणत्या साली पदभार स्वीकारला? तर त्यांनी एकोणीसशे सहासष्ट साली पहिल्यांदा पदभार स्वीकारला होता आणि ह्या भारताच्या पहिल्या पंतप्रधान आहेत. तर भारताचे पहिल्या राष्ट्रपती कोण आहेत मग? तर त्या आहेत प्रतिभा पाटील. आणि भारताच्या पहिल्या महिला लोकसभापती कोण आहेत? तर त्या आहेत मीरा कुमार. <clears throat> दहा नंबरचा क्वेश्चन आहे, अँग सान सू की या कोणत्या देशाच्या राजकीय कार्यकर्त्या आहेत? तर त्या आहेत म्यानमारच्या.
नेक्स्ट क्वेश्चन आहे अकरा नंबरचा, संपूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन कधी साजरा केला होता? तर ह्याचं करेक्ट आन्सर आहे, ह्याच्यामध्ये ह्याचं ऑप्शनच नाही आहे, त्याचं करेक्ट आन्सर आहे सव्वीस जानेवारी एकोणावीसशे तीस. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस. सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस साली संपूर्ण स्वराज्याच्या मागणीसाठी भारताचा पहिला स्वातंत्र्य दिन साजरा झाला होता. नेक्स्ट क्वेश्चन आहे बारा नंबर, इंटरनेटची सुरुवात सर्वप्रथम कोणत्या देशात झाली? तर इंटरनेटची सुरुवात सर्वप्रथम अमेरिकेमध्ये झाली होती. तर आता फाईव्ह जी नेट जे आलं आहे, five G net, five G net सर्वप्रथम जगात सर्वप्रथम कोणत्या देशाने अगोदर चालू केलंय? तर ते आहे साऊथ कोरिया म्हणजे दक्षिण कोरिया. तेरा नंबरचा क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते पुस्तक ना सी फडके यांनी लिहिलेले नाही? तर जादूगार, दौलत, अटकेपार ना सी फडके यांनी लिहिलेले नाही. इथे क्वेश्चन चुकीचं झालंय, इथे कोणते पुस्तक लिहिलेले आहे असं पाहिजे होतं आहे. तर कारण जादूगार, दौलत आणि अटकेपार हे तिन्ही पण पुस्तकं त्यांनीच लिहिलेले आहेत ना सी फडके यांनी. नेक्स्ट क्वेश्चन आहे चौदा नंबर, असहकार चळवळ कधी सुरू झाली? तर एक ऑगस्ट एकोणीसशे वीस साली असहकार चळवळ चालू झालेली. नंतर सविनय कायदेभंग चळवळ जर विचारली तर फेब्रु चौदा फेब्रुवारी एकोणीसशे तीसला सविनय कायदेभंग चळवळ चौदा फेब एकोणीसशे तीसला. तसेच चले जाव चळवळ जर विचारली तर ती एकोणीसशे बेचाळीसला चालू झालेली आहे आणि असहकार चळवळ तर एक ऑगस्ट एकोणीसशे वीसला. नेक्स्ट क्वेश्चन आहे पंधरा नंबरचा, भारतातील सर्वात लांब नदी कोणती? तर भारतातील सर्वात लांब नदी आहे गंगा नदी. मग महाराष्ट्रातली विचारली तर महाराष्ट्रातली आहे गोदावरी, गोदावरी. तसंच जर जगातली सर्वात लांब नदी विचारली तर ती आहे नाईल नदी, नाईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे सोळा नंबरचा, भारताचे पहिले मुस्लिम राष्ट्रपती म्हणून कोणी पदभार सांभाळला होता? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे झाकीर हुसेन. तर भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? तर ते होते डॉक्टर राजेंद्र प्रसाद. नेक्स्ट क्वेश्चन आहे सतरा नंबरचा, कोणत्या योजनेमध्ये शेती विकासावर भर देण्यात आला होता? तर ती पहिली योजना होती एकोणीसशे एकावन्न ते एकोणीसशे छप्पन, याच्यामध्ये शेती विकासावर भर दिला होता एकोणीसशे छप्पन. नेक्स्ट क्वेश्चन आहे अठरा नंबरचा, एक दोन हजार एकोणीस या वर्षीचा साहित्य नोबेल पुरस्कार कोणाला मिळाला होता? तर दोन हजार एकोणीसचा साहित्य नोबेल पुरस्कार पीटर हँडके यांना भेटला होता. तर आपल्याला दोन हजार बावीसचा साहित्याचा नोबेल पुरस्कार कोणाला भेटला होता? तर तो आहे ॲनी एर्नॉक्स, ॲनी एर्नॉक्स यांना भेटला होता. वीस न एकोणीस नंबरचा क्वेश्चन आहे, जागतिक जलदिन कोणत्या दिवशी साजरा केला होता? तर तो आहे बावीस मार्च जलदिन.
जलदिन बावीस मार्च. तर ह्याची एक ट्रिक्स आहे, मार्च महिन्यातला एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीससाठी व ज ह क्ष. व म्हणजे वनदिन, ज म्हणजे जलदिन, ह म्हणजे हवामान दिन आणि क्ष म्हणजे क्षयरोग दिन. अशा प्रकारे व ज ह क्ष जे आहे एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस मार्च, ही ट्रिक्स लक्षात ठेवा. वीस नंबरचा क्वेश्चन आहे, राफेल फायटर विमाने भारताने कोणत्या देशाकडून खरेदी केली? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ड, फ्रान्समधून. फ्रान्समधून राफेल फायटर विमाने खरेदी केलेली आहेत भारताने. एकवीस नंबर, चांगला धष्टपुष्ट पण बुद्धीने मंद असा मनुष्य, त्याला शुंभ म्हणतात बघा, शुंभ शुंभ. तर त्याचं करेक्ट आन्सर आहे क ऑप्शन आहे शुंभ, शुंभ म्हणतात त्याला. इथे थोडं प्रिंट मिस्टेक झाली वाटतं. नेक्स्ट क्वेश्चन आहे बावीस नंबरचा, अरविंद जलद राजीव पद्म. अरविंद जलद राजीव पद्म या शब्दांना समानार्थी शब्द कोणता? तर याला कमळ हा शब्द आहे तो समानार्थी शब्द आहे राजीव, पद्म, जलद, अरविंद यासाठी. तर भुंग्याला मिलिंद पण म्हणतात आणि अमृत म्हणजे सुधा, पियुष अशा प्रकारचे त्यांना समानार्थी शब्द आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे तेवीस नंबरचा, नव्वद टक्के हे भरपूर मार्क्स आहेत आणि नकारार्थी वाक्यात रूपांतर करा. नव्वद टक्के हे भरपूर मार्क्स आहेत, नकारार्थी वाक्यात रूपांतर करायचं आहे. तर पहिला ऑप्शन आहे नव्वद टक्के हे काही कमी मार्क्स नाहीत, म्हणजे इथे नकारार्थी केलेला आहे आणि नकारार्थी करताना आपल्याला जो क्वेश्चन दिला किंवा जे सेंटेन्स दिलेला आहे त्याचा अर्थ बदलून द्यायचा नसतो. मग ह्या जो पहिला ऑप्शन आहे त्याच्यामध्ये आपला त्याचा अर्थही बदलत नाही आणि ते निगेटिव्ह पण झाले, म्हणून याचं करेक्ट आन्सर अ च आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे चोवीस नंबरचा, आम्ही जातो आमच्या गावा या वाक्याचा प्रकार कोणता? तर मिश्र वाक्य नाही, संयुक्त वाक्य पण नाही, ह्याचं करेक्ट आन्सर आहे केवल वाक्य. कारण मिश्र वाक्य आणि संयुक्त वाक्यामध्ये उभयान्वयी अव्ययाने जोडलेले असतात आणि या वाक्यामध्ये कोणताही उभयान्वयी अव्यय दिलेला नाही, म्हणून ह्याचं करेक्ट आन्सर केवल वाक्य हे आहे. पंचवीस नंबरचा क्वेश्चन आहे, मित्राच्या उदयाने कोणाला आनंद होत नाही? तर आणि अलंकार ओळखायचा आपल्याला. तर मित्र, मित्राच्या उदयाने याच्यामध्ये मित्र या शब्दाचे दोन अर्थ निघतात, एक म्हणजे सूर्य आणि एक म्हणजे मित्र किंवा सखा, सोबती, सखा, सोबती किंवा मित्र. अशा प्रकारे या मित्रांमधून दोन अर्थ निघतात आणि ह्या दोन अर्थ निघणाऱ्या अलंकार असतो तो असतो श्लेष अलंकार. श्लेष अलंकारामधून दोन अर्थ निघतात. तर श्लेष अलंकार म्हणजे काय? तर वाक्यात एकच शब्द जेव्हा दोन अर्थाने वापरला जातो तेव्हा त्याला श्लेष अलंकार असं म्हणतात. ही त्याची व्याख्या आहे. तर उपमा आणि उत्प्रेक्षा यमक. उप उत्प्रेक्षा म्हणजे काय? उपमेय व उपमान हे दोघे एकच आहेत अशी कल्पना जेथे केली जाते तेथे उत्प्रेक्षा अलंकार असतो. जसं की त्याच्यामध्ये म्हणजे त्या त्याच्यामध्ये कोणते शब्द येतात बघा, जणू, जणू काय, गमे वाटे, भासे हे शब्द त्याच्यामध्ये येतात उत्प्रेक्षा अलंकारामध्ये. तर एक उदाहरण सांगते त्याला, हा आंबा जणू काही साखरच आहे, हा आंबा जणू काही साखरच आहे, याच्यामध्ये पण जणू हा शब्द आलेला आहे.
म्हणजे उत्प्रेक्षामध्ये जणू, जणू काय, गमे वाटे भासे हे शब्द लक्षात ठेवायचे, त्याच्यावरून आपल्याला अलंकार ओळखता येईल. नंतरचा अलंकार आहे यमक. यमक म्हणजे काय असते तर कवितेच्या चरणाच्या शेवटी किंवा मध्ये किंवा ठराविक एखाद्या ठिकाणी एक किंवा अनेक अक्षरे वेगवेगळ्या अर्थाने पुन्हा आल्यास यमक अलंकार तयार होतो. म्हणजेच कसं, सुसंगती सदा घडो, सुजन वाक्य कानी पडो, घडो पडो हे त्याच्यामध्ये यमक साधलेलं आहे. तसंच उपमा, उपमा काय असते, उपमा पण हे पण अलंकाराचा प्रकार आहे. उपमा, उपमेय हे उपमानासारखे आहे असे वर्णन जिथे केलेलं असतं ना तिथे उपमा अलंकार होतो. म्हणजे उपमेय काय करते, हे उपमानासारखंच आहे असं दाखवतं, तिथे हा उपमा अलंकार होतो. अं, जसं की उदाहरण काय सांगता येईल आपल्याला, सावळा रंग तुझा पावसा पावसाळी नभापरी, म्हणजे इथे, अं, तिच्या रंगाला, अं, म्हणजे ढगांचं किंवा नभांचं, अं, उपमा दिलेली आहे. अशा प्रकारे हे उपमा अलंकार आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे सव्वीस नंबरचा, खालीलपैकी संयुक्त व्यंजन ओळखा. तर संयुक्त व्यंजन म्हणजे काय, दोन किंवा दोनपेक्षा अधिक व्यंजने एकत्र येऊन एक स्वर मिक्स झालेला असतो. म्हणजे व्यंजन अधिक व्यंजन दोन किंवा मग अगो आणि तीन पण असू शकतात त्याच्यामध्ये, आणि नंतर स्वर, अशा प्रकारे जिथे रचना झालेली असते ती असतं संयुक्त व्यंजन. तर ह्याच्यामध्ये क्ष आणि ज्ञ हे दोन्हीही संयुक्त व्यंजन आहेत, म्हणजे त्याचं ड ऑप्शन करेक्ट आहे, एक व दोन. नेक्स्ट क्वेश्चन आहे सत्तावीस नंबरचा, मुलांनो चांगला अभ्यास करा या वाक्याचा प्रकार कोणता? मुलांनो चांगला अभ्यास करा. आता करा म्हणजे दुसऱ्याला सांगितलं गेलेलं आहे, मुलांना सांगितलं गेलेलं आहे, म्हणजे तिथं आज्ञा दिलेली, म्हणून याचं ऑप्शन आहे ब, आज्ञार्थी वाक्य. अठ्ठावीस नंबरचा क्वेश्चन आहे, पुढील शब्दातील पोर्तुगीज शब्द ओळखा. तर पोर्तुगीज शब्दाचं करेक्ट आहे हापूस, हापूस हा पोर्तुगीज शब्द आहे. तर भाकरी हा शब्द काय आहे, तर हा आहे कानडी, कानडी. दादर आहे गुजराती, गुजराती. आणि शिकेकाई आहे तेलुगू, तेलुगू. अशा प्रकारे हे शब्द, या शब्दावर प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये एक किंवा दोन क्वेश्चन आलेलेच असतात, तर हे शब्द चांगल्या प्रकारे पाठ करून ठेवायची. एकोणतीस नंबरचा क्वेश्चन आहे, तो गाणे गातो या वाक्यातील प्रयोग ओळखायचा आहे. प्रयोग, आता तो गाणे गातो याच्यामध्ये तो हा कर्ता आहे, गाणे हे कर्म आहे आणि गातो हे क्रियापद आहे. आता क्रियापद तो आपण लिंग बदलून पाहू, कर्त्याचं लिंग बदलून पाहू. तो किंवा ती गाणे गाते, गाते इथे क्रियापद बदललेलं आहे, क्रियापद बदलतंय कशानुसार, तर ते कर्त्यानुसार, म्हणजेच हा कर्तरी प्रयोग आहे. आणि कर्म आलेला आहे याच्यामध्ये गाणे हे, म्हणून हे कर्म पण आहे, म्हणजेच आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ब, सकर्म. वीस नंबरचा क्वेश्चन आहे, वचन भेद भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे किती आहेत? पर्याय उत्तरातील योग्य पर्याय उत्तर कोणते? तर वचन भेदाप्रमाणे बदलणारी सर्वनामे पाच आहेत. तर ती कोणती कोणती आहेत? मी, हा, तू, जो, तो ही पाच सर्वनामे आहेत जी की वचनभेदाप्रमाणे बदलतात. मी, हा, तू, जो, तो. तर लिंग लिंगानुसार बदलणारे कोणते आहेत? हा, तो, जो. हा, तो, जो हे तीन आहेत जे की लिंग आणि वचन वचनानुसार बदलतात. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे तेहतीस नंबर, तस्मात हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? तस्मात हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अव्यय आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे परिणामबोधक. चौतीस नंबरचा क्वेश्चन, चोराला कस्टडीत ठेवा या वाक्याचा अर्थ ओळखा. तर इथे पण आज्ञार्थी वाक्य आहे हे, चोराला कस्टडीत ठेवा म्हणजे इथे आज्ञा केलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पस्तीस नंबरचा, येणार असेल तर येईल बापडा या वाक्यातील केवळ प्रयोगी अव्यय ओळखा. तर हे जे बापडा आहे हे केवळ प्रयोगी प्रयोगी अव्यय आहे म्हणून याचं करेक्ट आन्सर ब आहे. आणि ह्याचा प्रकार कोणता आहे? तर हे व्यर्थ केवळ प्रयोगी अव्यय आहे. व्यर्थ म्हणजे त्या ते नसला तरी वाक्याचा एवढा काही परिणाम होत नाही आणि असला तरी वाक्याचा काही एवढा परिणाम होत नाही. छत्तीस नंबरचा क्वेश्चन आहे, पुढीलपैकी कोणता शब्द सामासिक शब्द आहे? तर राष्ट्रगीत हा सामासिक शब्द आहे. सदतीस नंबरचा क्वेश्चन आहे, विश्वासाने दिलेला ग्रंथ वाचनीय आहे या वाक्यातील मुख्य उद्देश ओळखा. तर उद्देश म्हणजे कर्ता असतो आणि ह्याचं करेक्ट आन्सर आहे विश्वास, हे विश्वास हा त्याच्यातला कर्ता आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, शुद्ध शब्द ओळखा. तर शुद्ध शब्द आहे निस्पृह. तर ज्येष्ठ हा चुकीचा आहे कारण इथं ठ नसून ठ असतं, ज्येष्ठ अशा प्रकारे. आणि परीक्षा याला पहिली वेलांटी ही चुकीची आहे कारण परीक्षा या शब्दाला दुसरी वेलांटी असायला हवी. आणि मातोश्री हा देखील शब्द चुकीचा आहे कारण मातोश्री असा शब्द आहे तो, मातोश्री अशा प्रकारे शब्द आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे तीस नंबरचा, दिव्याखाली अंधार म्हणीचा अर्थ अचूकपणे ओळखा. तर दिव्याखाली अंधार म्हणीचा अचूक वर अर्थ आहे मोठ्यांच्या ठिकाणी ही दोष असणे. <clears throat> नेक्स्ट क्वेश्चन आहे चाळीस नंबरचा, प्रथमनाथ हे कोणत्या देवाचे नाव आहे? प्रथमनाथ हे विष्णू या देवाचे नाव आहे. एकेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले या म्हणीच्या विरुद्ध असणारी म्हण ओळखा. तर बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले म्हणजे काय? तर त्याच्या बोलण्यामध्ये एवढं सामर्थ्य असतं की तो बोलतो तेच करतो किंवा जे करतो तेच बोलतो, व्यर्थ काही बोलत नाही. आपल्याला त्याच्या विरुद्धार्थी म्हण ओळखायची. तर त्याच्या विरुद्धार्थी आहे बोलाचाच भात व बोलाचीच कढी. नेक्स्ट क्वेश्चन आहे बेचाळीस नंबरचा, अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता या वाक्याचा प्रकार ओळखा. तर जर अभ्यास केला असता तर तो नापास झाला नसता म्हणजे जर, तर, जेव्हा, तेव्हा असे जेव्हा अशा जेव्हा उभयान्वयी अव्ययाने वाक्य जोडलेले असतात तर ते संकेतबोधक असतं, संकेतार्थी वाक्य असतं, म्हणून त्याचं करेक्ट आन्सर आहे क ऑप्शन. त्रेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, तू त्या राजपुत्राला वर दिलेल्या वाक्यातील क्रियापद ओळखा. तर तू त्या राजपुत्राला वर वर म्हणजे त्याला त्याला ॲक्सेप्ट कर किंवा अंगीकारणे अशा प्रकारे. चौवेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, पूर्वरूपसंधीचे उदाहरण ओळखा. तर पूर्वरूपसंधीमध्ये जेव्हा आपण त्याची संधी विग्रह करतो तेव्हा पहिल्या संधीचा त्याचा जशाच तसे राहून दुसऱ्यातला तो त्याचा लोप झालेला असतो. आता बघा, घामोळे मनस्ताप निस्तेज. आता ही खिडकीत, खिडकीत जो शब्द आहे, आता खिडकी, खिडकी अधिक आत असा आपण याचा संधी विग्रह करतो. तर पूर्वरूप संधीमध्ये जे पहिले आहे ते तो तशाच प्रकारे राहून आत याचा लोप होतो आचा, आणि खिडकीत अशा प्रकारे ह्याची संधी होते, म्हणून पूर्वरूप संधी खिडकीत आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पंचेचाळीस नंबर, अलीकडे कोणत्या देशाने जगातील पहिला बायोनिक डोळा तयार केला आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑस्ट्रेलिया. नेक्स्ट आहे शेहेचाळीस नंबरचा क्वेश्चन, राज्या राज्यासोबत वाटाघाटी करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. सत्तेचाळीस नंबरचा क्वेश्चन आहे, जगात सर्वाधिक बोलली जाणारी भाषा कोणती? तर चीनी भाषा आहे जगात सर्वाधिक जास्त बोलली जाणारी आणि तिला मॅन्डरिन भाषा देखील म्हणतात. पंधरा नंबरचा क्वेश्चन आहे, पंधराव्या वित्त आयोगाच्या शिफारशीनुसार करातील सर्वाधिक वाटा असणारे राज्य कोणते? तर करातील सर्वाधिक वाटा उत्तर प्रदेश आहे, कारण उत्तर प्रदेशची लोकसंख्या खूप जास्त आहे आणि मोठंही राज्य आहे. तर उत्तर प्रदेशचा वाटा आहे सतरा पॉईंट त्र्याण्णव टक्के. तर आपलं महाराष्ट्राचा वाटा किती टक्के आहे मग? तो सहा पॉईंट एकतीस टक्के आहे, सहा पॉईंट एकतीस टक्के. पंधराव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? N K Singh, N K Singh. आणि पंधरा वित्त आयोगाचा कालावधी दोन हजार वीस ते दोन हजार पंचवीस पर्यंत आहे, दोन हजार वीस ते पंचवीस पर्यंत. एकोणपन्नास नंबरचा क्वेश्चन आहे, हिंगोली जिल्ह्याची निर्मिती हिंगोली जिल्ह्याची निर्मिती डॅश डॅश जिल्ह्यातून झाली आहे. तर ती परभणी जिल्ह्यातून झालेली हिंगोली जिल्ह्याची निर्मिती एक मे एकोणीसशे नव्याण्णव, एक मे एकोणीसशे नव्याण्णव साली. ठाणे जिल्ह्यातून पालघर निर्माण झालेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे पन्नास नंबरचा, महिला विश्वचषक विश्वचषक दोन हजार तेवीस फुटबॉल स्पर्धा कोणत्या देशात भरवण्याचा निर्णय घेतला आहे? तर त्याचं करेक्ट आन्सर आहे ऑस्ट्रेलिया व न्यूझीलंड या देशात महिला विश्वचषक फुटबॉल स्पर्धा भरवली जाणार आहे. अशा प्रकारे आपले पन्नास क्वेश्चन झालेले आहेत. तुमची एक्झामही खूप जवळजवळ येत चाललेली आहे. तुमची तयारी त्याच पद्धतीने फास्ट असायला पाहिजे. प्रत्येक क्वेश्चनचा तुम्ही तितकाच चांगल्या पद्धतीने अभ्यास करायला हवा, जेणेकरून तुम्हाला याचा फायदा परीक्षेत नक्कीच जाणवेल. कारण ह्या प्रश्नामध्ये जी माहिती दिलेली आहे त्याच्या व्यतिरिक्त जे ऑप्शन दिलेले आहेत त्याची देखील मी तुम्हाला माहिती दिलेली आहे. तसेच त्याच्याशी जे करंट रिलेटेड क्वेश्चन आहेत त्याची देखील तुम्हाला माहिती दिलेली आहे. जर तुम्ही या व्हिडिओमध्ये संपूर्ण व्हिडिओ पाहून जर क्वेश्चनचं व्यवस्थित तुम्ही आकलन करून घेतलं तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा जाणवेल एक्झाममध्ये. व्हिडिओ तुम्ही व्यवस्थित पाहून घ्यावे ही इच्छा. Thank you very much.